नमस्कार मित्र हो, कसे आहात? आता विषय पहा, शिक्षणाच्या भाऊगर्दीमध्ये भाऊ तू असा बेकार कसा? शिक्षणाच्या गर्दी बहुगर्दीमध्ये भाऊ तू असा कसा? खूप छान आहे आजचा कंटेंट पहा. कोणत्याही बापाला वाटतं आमचं पोरग इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं वगैरे वगैरे. ती एक संकल्पना असती, त्यांच्यासारखं आपलं, त्यांच्यासारखं आपलं. पण शक्य आहे का हो? कुणाच्या कपाळाला कपाळ घासल्याने नंतर काय नशीब बदलेल का? पण नाही. डोनेशनची भरती करून मोठमोठ्या शहरात शिकवून बाप हा हे शिक्षणाची दारू पितात. शिक्षण व्यसनी, शिक्षण व्यसनी म्हणले ना तर जरा थोडं प्रतिष्ठित वाटतं. जो शिकेल तो टिकेल. खरंच टिकेल का हो? खरंच खरंच सांगा तुम्ही, टिकेल का? जो शिकेल तो टिकेल. हम्म आता छोटे छोटे प्रोडक्शन करणारे माणसं, त्यांचं जर अभ्यास केला, दहावी बारावी आहेत पण सी आर मध्ये बोलतात, उद्योगी आहेत. शिकला तो हुकला. आलं ना लक्षात? शिकला तो हुकला. कारण जे वय असतं पहा, पंधरा वर्षे ते एकवीस वर्षे, ते खरंच कर्तबगारीचा टाइम असतो. आपण काय करतो, वह्या पुस्तकं वज वाहून, रात्रभर जागून, पाठांतर करून, वेगवेगळ्या परीक्षा स्पर्धा परीक्षा देत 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 पोराची बारीक चटणी करतो आपण. चटणी, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, तिळाची चटणी, कारळाची चटणी, कांद्याची चटणी, लसणाची चटणी, पुदिन्याची चटणी, असे सगळे चटणी मिक्सरमध्ये ग्राइंडिंग करून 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 शिक्षणाचा फार चकनाचूर करतो.
किती ट्रक इंजिनियर पाहिजे तुम्हाला, किती ट्रक ग्रॅज्युएट पाहिजे, किती वॅगिन भर तुम्हाला शिकलेले माणसं पाहिजे. शिकला तो हुकला, पण शिक्षणाचं व्यसन लागलेलं ह्यांच्यासारखं ह्यांचं सिटीला आहे, आपला बी त्या सिटीला असावा, मग त्यांनी शिकावा, शिकलेला आहे तसं आपला बी शिकल. हे स्वप्नामध्ये असते, स्वप्नामध्ये, वास्तवामध्ये नाही बाप. हे पागलखाना आहे. लाखो रुपये खर्च होतात शिक्षणात. मुलं शिकत असताना ना त्याला बापाची काय फजिती असती. ही एक कथा दुसरी तयार होईल पहा आपल्याकडे, ती बी येणार आहे आपल्या ओघावाने. खरं वास्तव तेच आपण बोलणार पहा. शिक्षणाचं बाजारीकरण आणि शिक्षण सम्राट, साखर सम्राट आहेत ना, तेच शिक्षण सम्राट आहेत. तेच मोठ्या मोठ्या पान पान जाहिराती त्यांच्याच पेपरमध्ये, पेपरही त्यांचाच असतो, त्यांचं अर्थकरण त्यांचं असतं, सत्ताकारण त्यांचं असतं, शिक्षणकरण त्यांचं असतं, कारखानदाऱ्या त्यांच्या असतात आणि शिकवणारी माणसंही त्यांचीच असतात. हे मायाजाळ आहे पहा, शिक्षणाचं मायाजाळ. भोळी भाबडी जनता, काय मिळतो? पन्नास साठ हजार पगार, मोठ्या सिटीला राहायला, त्याच्या खर्चा खर्चामध्ये पंधरा वीस हजार रुपये राहिले तर राहिले शिल्लक, नाही तर तेही शक्य नाही. सगळा चंगळवाद आणि भोगवादमध्ये पैशाचा पूर्ण चुराडा होतो. कंपनीचे पॅकेज असतात पहा, आठ लाख, दहा लाख, पंधरा लाख वार्षिक, वार्षिक, महिन्याचं नाही, साठ सत्तर हजार पगार पिळू पिळू काढले जाते. लागला नोकरीला तरच, नाहीतर शिकलेले इंजिनियर किती बी बेकार आहेत, नुसतं पडीक आहेत, पडीक. गावंड्याच्या मागं असणाऱ्या माणसाला आठशे रुपये रोज आहे, ते काम करू शकणार नाही हे इंजिनियर. वावरात काम करणाऱ्या माणसाला हजार रुपये, ते बी काम करू शकणार नाही, कारण शिकलेले नाही, त्यांना त्यांचा इगो हट होतो. आम्ही शिकलो इतकं, आमचं स्टार चमकतील, ह्या स्वप्नामध्ये, ह्या भोळ्या आशेमध्येच राहतात. वय सरकत, वेळ जाते, मायबाप म्हातारे होते, खर्च केलेला असतो लय मोठा, तो तर निघणं बाहेर. पण शिक्षणाचे हे व्यसन आणि व्यसनाधीन झालेली मायबाप शिक्षणाचे. प्रपंचाला पैसा कमी पडतो, ताणतणाव वाढतो, आरोग्याच्या समस्या. ह्या शिक्षण सम्राटाचेच आरोग्य सम्राट येते आणि त्यांचेच दवाखाने आहेत. म्हणजे शिक्षण सम्राट, आरोग्य सम्राट, साखर सम्राट, सत्ता सम्राट, या सर्व सम्राटाच्या आधिपत्याखाली ही जनता तुम्ही आम्ही. आलं ना लक्षात? असं इतकं परखड कुणी बोलणार नाही, बोलावं लागतंय वेळानुसार. सर्वसामान्य माणसाची कैफियत आणि त्रासिकता ही स्वप्नाळू आहे, भावनात्मक आहे, भोळ्या आशावर आहे. तरुणांचं खत केलं जातं. पहा, हे शिक्षण आहे ना, शिक्षणामध्ये वय वर्ष सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, काही काही तीस तीस वर्षापर्यंत शिक्षण शिकत आहेत. सगळ्याच परीक्षा द्यायची, पण होते का? नाही होत. काहींच थोडीशी लक बाय चान्स काही पदावर जातात, पण सर्वसामान्य कोत कमी कौतीची माणसं, पोरं काय हासिल होत नाही. डी एड बी एडचं विलय मोठं खत झालंय. काय झालं ते? आहेत का शाळा नोकऱ्या त्यांना? आहे का पगारी भरपूर? त्यांचंही खत झालं. पोटा पाण्यासाठी लवकर कामाला लागलं पाहिजे. वयाच्या सोळाव्या, सतराव्या, अठराव्या वर्षीपासून कामाला लागलं पाहिजे. हे शिक्षण आहे ना, आता काही दिवसांनी लोक कंटाळते, नको म्हणते शिक्षण शिकल्याला, वावरात काम करू म्हणते, मोलमजुरी करू. आणि मजुरांची संख्या बऱ्यापैकी वाढत आहे. कष्टकरी माणसाला अन्न मिळतं, पैसा मिळतो, आयुष्यमान बी चांगलं सुखासमाधानात राहतं. पण कष्टकरी माणसांच्याही जीवनामध्ये काही लोक कष्टकरी माणसांना छळणारे आहेत. उतरंडच आहे व्यवस्थेतली धूर्त माणसं, छळ कपट अत्याचार करणारी माणसं गरिबांचं छळच करतात. दुःख वाटतं पहा.
आपण फक्त गोडवे गात होतो, राष्ट्रप्रेम, देशप्रेम, पण देशात आपण खरंच सुखी आहोत का, हा बी चिंतनाचा प्रश्न आहे. कारण ही व्यवस्था तशी आहे हो. सत्ताकारण, राजकारण, सगळे सम्राट, सर्वसामान्यांचं छळ आहे आणि छळात भरडलेली तुम्ही आम्ही जनता. चटणी म्हणलं ना तुम्हाला, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, तिळाची चटणी, कारलाची चटणी, कांदे लसूणची पेस्ट, तशीच आहे पहा व्यवस्था आहे. दुःख वाटतं, खंत वाटते. सर्वसामान्य माणसं फक्त संख्यात्मक मोजली जातात, पण त्यांना स्वतःची स्वायत्तता नाही आणि ते बिचारे स्वतःच्या बुद्धी चातुर्यानं जेमतेम आयुष्य जगतात. आरोग्य समस्या आहेत, आहारच जर व्यवस्थित मिळाला नाही, सकस आहार मिळाला नाही, पाणी नाही मिळालं, जीवनात सन्माननीय जीवन नाही मिळालं, कुचंबना होते. न बोलणारी मुकी माणसं, त्यांचे भाव त्यांच्या डोळ्यात दिसतात पहा. म्हणून आम्हाला बोलावं लागतं. बोलणं हा स्वातंत्र्याचा भाग आहे. कुणाला काही शिव्या द्यायचा काही विषय नाही किंवा कुणाला निंदा नालस्तीचा विषय नाही. व्यवस्थेतील ही व्यवस्था, वाढती लोकसंख्या, याला काय करणार तरी सरकार तरी काय करणार? एकोणीसशे नव्वद पासून ते आतापर्यंत दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये गेल्या छत्तीस वर्षामध्ये आम्ही हे पाहत आलो, अनुभवत आलो. लोकसंख्येची घनता वाढली, समस्या वाढल्या, रोजगारच्या संधी त्यालाही मर्यादा राहिल्या, गरिबीची दरी वाढत चाललेली पहा. गरिबीची दरी, लोकांचं जीवनमान कपड्याने उंचावत नाही, त्यांचं आरोग्य न असलं पाहिजे, त्यांचं शरीर सुदृढ पाहिजे, त्यांना सकस आहार हवा आहे आणि निरामय झोपही म्हणतो. ताणतणावामध्ये लोक जगतायत, याचे एक मोठं दुःख आहे पहा. वरून जरी आपण क्रीम पावडर बिवडर वरवर दिसले ना, तरी आतमध्ये खूप त्रास आहे लोकांना.
व्यवस्थित माणसं खरंच सुखी असणं गरजेचं आहे. मोठी माणसं सत्ता कुणावर गाजवतात? गरिबावर सत्ता गाजवतात. गरिबांना भुलवायचं, झुलवायचं, संख्यात्मक आकडेवारी कंप्लीट करायची आणि पदावर येऊन बसायचं, पुन्हा सत्ता गाजवायची. अर्थकारण आणि सत्ताकारण यामध्ये सर्वसामान्य माणसांचं जीवन दयनीय आहे. न बोलणारी माणसं, मुकी माणसं, निशब्द माणसं व्यक्त होत नाही. ऐकणारी माणसं ही मोठी माणसं तर अजिबात नाही, त्यांना काही फरक पडत नाही. चला, आपल्या व्यथा वेदना सांगावंच लागतात, कारण व्यवस्थेतला माणूस हा आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहतो आणि त्यां त्यांचं जीवनमान पाहताना मन पिळवटून येतं, हृदय दाटून येतं. धन्यवाद.